रामकृष्ण हरी मंडळी, वाल्हे या ठिकाणाहून आम्ही पुढल्या प्रवासाला निघालो आणि लोणंदकडे आज मुक्काम होईल. लोणंदमध्ये 2 दिवसाचा मुक्काम आहे आणि तिथून पुढे वारी तो जो पुढला तरडगावचा मुक्काम आहे तिकडं वारी मार्गस्थ होईल. हा सकाळी 8च्या आसपासचा लोणंद ह्या ठिकाणचा व्ह्यू आहे. मी आजच्या दिवशी ट्रकसोबत आलो होतो, लोकांसोबत चाललो नाही, थोडी तब्येत ठीक नव्हती. आपण समोर दिंडी पाहताय, अशा बऱ्याच दिंड्या आहेत की ज्यांचा एक ड्रेस कोड असतो. काही दिंड्या पिवळ्या ड्रेसमध्ये आहेत, काही पांढऱ्या ड्रेसमध्ये आहेत. यातल्या महिला या गुलाबी रंगाची साडी नेसून आहेत, तर पुरुष मंडळी पूर्ण पांढऱ्या ड्रेसमध्ये आहेत. अशा अनेक प्रकारच्या दिंडी आहेत की ज्यामध्ये असा ड्रेस कोड असतो आणि सर्वजण हे शिस्तीनं या रस्त्यानं मार्गक्रमण करत असतात. आता महाराष्ट्र सरकारनं दोन बाजूनं जो रस्ता तयार केला आहे त्यातल्या एका बाजूनं हे सर्व लोक चालतात, दुसऱ्या बाजूनं जी वाहनं आहेत ते वाहनं पुढे मार्गस्थ होतात. हा सर्व रूट लोणंदकडे आता चाललेला आहे आणि सर्व भाविक लोणंद ह्या ठिकाणी मुक्कामाला जातील. संध्याकाळी माऊलीच्या या ठिकाणी दर्शनसुद्धा होईल आणि आम्हीही आमच्यातले बरेच लोक आता लोणंदमध्ये पोहोचलेले आहेत आणि बाकी राहिलेले लोकसुद्धा आणखी काही वेळानंतर लोणंदमध्ये पोहोचतील. लोणंद शहर हे पुणे जिल्हा संपल्याच्यानंतर सातारामधलं पहिलं ठिकाण आहे. वाल्हे पुण्यामध्ये येतं. तर लोणंदमधील हा मिठाईचा बाजार आहे. या ठिकाणी काही आम्ही स्वीट वगैरे घेतलं जेवणासाठी. आज अतुल शिवाजीराव जाधव, उजळम, तालुका चाकूर, जिल्हा लातूर या सद्ग्रस्ताची पंगत होती. त्यांनी या वारीमध्ये अन्नदान करण्याची इच्छा व्यक्त केली आणि दरवर्षीप्रमाणे त्यांनी याही वर्षी अन्नदान केलं. त्यांच्या पंक्तीमधील जे स्वीट होतं ते स्वीट खरेदी करण्यासाठी आम्ही या मार्केटमध्ये आलो होतो. मार्केट जरा विशेष वाटलं म्हणून आपण त्याचाही थोडासा शूट घेण्याचा प्रयत्न केला. आता या ठिकाणी आपण ज्यांच्या घरी थांबलेलो आहोत हे कुटुंबसुद्धा अतिशय सात्विक वृत्तीचं आहे. आता समोर आपण ही पंगत पाहत आहे, ही अतुल शिवाजी पाटील यांची पंगत आहे. तर आपण ज्यांच्या घरी थांबलो आहे हे पती पत्नी आणि त्यांना एक मुलगी आहे, तिघांचं कुटुंब आहे. अतिशय सज्जन मनमिळाऊ वृत्तीचे हे लोक आहेत, हे कुटुंब आहे. आणि जातेवेळेसुद्धा आम्ही यांची भेट घेतली होती. अतिशय आपुलकीनं चहा पाणी वगैरे ह्या सर्वांनी केलं. इथंही आल्याच्यानंतर त्यांची सेवा असते. उद्या सकाळी त्यांचा नाश्त्याचा कार्यक्रम होईल. उद्याचाही आपल्याला व्हिडिओ पाहायचा आहे, त्यामध्ये त्यांचेही आपल्याला दर्शन होईल. तर अशा पद्धतीनं सर्वांनी जेवणाचा आनंद घेतला दुपारच्या. आमच्या वारीतील वारकरी असो किंवा ह्या पूर्ण दिंडीमधील जे काही वारकरी आहेत ते पूर्ण घर संसार ह्या सर्व गोष्टीला विसरून पूर्णपणे पांडुरंगाच्या भक्तीमध्ये लीन होऊन ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, संत परंपरेमधील जे सर्व वारकरी संत आहेत त्यांच्या आठवण करत त्यांच्या अभंग गात हा सर्व वारकऱ्यांचा समुदाय पुढे पुढे चाललेला आहे. अगदी 18 पगड जातीतील लोक यामध्ये सामील असतात. आता आपण ज्या घरी थांबलो होतो ते पती पत्नी, त्यांच्यात आणखी एक दिंडी थांबते जी कोल्हापूरची असते. ते कोल्हापूरची दिंडी त्यांच्या घरापासून थोडं साईडला शेत आहे, त्या शेतामध्ये थांबते. त्यांची दिंडीचे जे काही प्रमुख आहेत ते त्यांच्या घरी येतात आणि अभंग वगैरे त्यांचं जे काही गायन आहे ते केल्याच्यानंतर तिथून त्यांची पूजा वगैरे घेऊन ते तिथून ज्या ठिकाणी दिंडी थांबलेली आहे त्या ठिकाणी जातात. तर त्यांचंही आपण या ठिकाणी थोडं शूटिंग केलं आणि ते त्यांनी जे काही गायन केलं ते गायनसुद्धा थोडंसं आपल्याला ऐकवतो, तेही ऐका. पुढे आपला जो काही रूट ठरलेला आहे किंवा कार्यक्रम आहे तेही आपण पाहू.
तुका म्हणे आले घरा, तुका म्हणे आले घरा, होती दिवाळी दसरा, होती दिवाळी दसरा, झाली पापा पापा झाली पापा पापा.
दुपारच्या जेवणाच्या नंतर आमच्या नेहमीच्या रूटप्रमाणे दररोज आम्ही शिवलीलामृत पोथीचं वाचन करतो आहे. त्याचे वाचन झालं. दररोज कोणी महिला कोणी पुरुष जे वारकरी आहेत त्यातले जे कोणी वाचन करू शकतात ते वाचन करतात आणि दिंडीचे चालक आणि मालक किशन माधवराव जाधव, किशन महाराज हे आर्त सांगतात. त्याच्यासोबत गोविंदराव सावंत हे सुद्धा आर्त सांगतात. तर या पोथीचा आनंदही सर्व वारकऱ्यांनी घेतला आणि त्यानंतर मग पावली वगैरे खेळली गेली. जे हरिपाठ असतो तो हरिपाठ घेण्यात आला आणि त्यानंतर मग संध्याकाळचं जेवण झालं. आमच्या दिंडीतील महिलांनी पावलीसुद्धा खेळली आणि अशा पद्धतीनं एक भक्तिमय वातावरणामध्ये सगळा हा सोहळा दररोज साजरा आमचा होतो. सर्व वारकरी आमचे सामील होतात. ज्यांना शक्य असेल ते उठून मध्ये सामील होतात, काही जण बसून ते सगळं पाहतात. आळे पळल्यानंतर ते उठतात, हे बसतात. अशा पद्धतीनं दररोजचा कार्यक्रम चालतो. आणि मग हे पावली वगैरे झाल्याच्यानंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी वगैरे सुरू झाली आणि संध्याकाळचं जेवण झालं आणि रात्रीला परत भजन झालं आणि भजनाच्या नंतर सर्वांनी आराम वगैरे केला. आता उद्याला सकाळी लोणंद ह्या ठिकाणीच मुक्काम आहे. या ठिकाणी दिवसभराचे कार्यक्रम जे काही होतील ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा. या वारीतील सर्व दिवसाचे जे काही अपडेट्स आहेत ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. जे लोक वारीला आले नाहीत त्यांना वारीचं दर्शन या माध्यमातून होऊ शकतं. सर्वांनी हे व्हिडिओ जे आहेत ते आठवणीने पाहावेत आणि ही सर्व माहिती आपल्याला कशी वाटते त्याची कमेंटच्या माध्यमातून माहिती पण द्यावी. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत रामकृष्ण हरी.